आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला. एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला. इकडे आता 9 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय सहावा गुलालाचा मानकरी? पड्याल वकील पळतोय, आड्याल लखन पळतोय. लखील आणि वकीलला बाजी मारली. गरीबाचा बैल म्हणून या बैलाकडं बघितलं जातं. शेटफळ गाव कुठं आहे? परंतु आज त्या बैलानं शेटफळ गाव संबंध महाराष्ट्राला कळून दिलं. पेडगावच्या मैदानाला सुद्धा फायनलला पात्र ठरला होता आणि याही मैदानाला फायनलसाठी पात्र ठरला का? सेमी फायनल 6चा निकाल, सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वर होईल गाडी हबीब पठाण, शाकीर पठाण, बाजी शाहरुख, तळेगाव, छत्रपती संभाजीनगर या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या शाकीर भाईचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, डावीला पळाला, जन पेडगावचं मैदान गाजवलं आणि त्याच्या पुन्हा एकदा हिंद केसरी किताबासाठी सज्ज झाला असा मोहन दादा गायकवाड शेटपळकरांचा डावीला पळाला वकील आणि उजवीला पळाला बाजी शार्दूल ग्रुप छत्रपती संभाजीनगर तळेगाव यांचा सम्राट. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र. घ्या 7 लावून घ्या सेमी फायनल 7.
मागाशी सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र ठरली. दोस्ती काय असं या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं दोस्तीचं उदाहरण राहुलभाई पाटील अडवले कल्याण आणि पिंटू शेठ मोडक वडकीकर. दोस्ताची गाडी फायनल साठी पात्र ठरली, त्याबद्दल पिंटू शेठ मोडक वडकी पुणेकर.